आम्ही येऊन पोचलो डी मार्टला. डी मार्टला मला करायची होती थोडीशी खरेदी आणि त्याचबरोबर किराणाही घ्यायचा होता. जो माझा थोडासा संपलेला होता तो आणायचा होता फक्त मला. आणि ते बघा, उर्वी आली होती, उर्वीच्या पप्पाही होते, पण उर्वी झोपली होती त्यामुळे गाडीत होती आणि मी एकटीच इथे डीमार्टमध्ये मस्त फिरत होती. मला खूप आवडतं असं मस्त फिरायला आणि त्याचबरोबर व्हिडिओ काढायला. पण काय झालं, मी नेहमी व्हिडिओ काढते तेव्हा मला कोणीही रोखत नाही की व्हिडिओ काढू नका. पण आज असं झालं की यावेळी असं झालं, मी जेव्हा व्हिडिओ काढत होती त्या तेव्हा तिथल्या स्टाफ वर्कर आहेत त्या मला बोलल्या की मॅडम व्हिडिओ काढू नका इथे आणि जो काढलेला व्हिडिओ आहे ना तो डिलीट करा. तर म्हटले ठीक आहे, करते मी डिलीट. आणि अशा छोट्या छोट्या मी क्लिप तरी घेतल्या कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं नवीन नवीन डीमार्टमध्ये काय आलं आहे काय नाही. तर इथे बघा कुंड्या मी बघत होते, मला कुंड्या देखील घ्यायच्या होत्या. दोन मी अशा छान मस्त अशा दोन कुंड्या घेतल्या. इथं तुम्ही बघू शकता भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या दिसत असतील तुम्हाला मस्त ह्या, आणि कमी प्राईजमध्ये काही जास्त प्राईजमध्ये देखील होत्या. अशा पद्धतीने ना मी हे कुंड्या बघून झाल्या. त्यानंतर इकडे आली मी आणि इथे बघा डिटर्जंट वगैरे घ्यायचे होते मला. हे सगळ्या वस्तू आहे ना जरा मला असं वाटतं की स्वस्त पडतात इथे घेतल्या तर. डिटर्जंट म्हणा, हार्पिक वगैरे हे सगळं आपलं बाथरूम क्लिनरचे ज्या काही वस्तू गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या इथे भेट स्वस्त भेटतात. मग मी इकडे आली किचनच्या इकडे, तर मला घ्यायचं होतं इथे व्हेजिटेबल चॉपर. तर मी व्हेजिटेबल चॉपर घेतला. त्यानंतर मी इकडे वळाली, मला जा साखर वगैरे घ्यायची होती तर मी साखर घेतली, साबुदाणे घेतले. यावेळी मी साखर आणि साबुदाणे सुट्टेच घेतले. दरवेळी मी पॅकिंगचे घेते, म्हटले चला आज सुट्टे घेऊन बघूया. आणि पॅकिंगची साखर कशी जाड असते, ती लवकर कशामध्ये अशी विरघळत नाही, त्यामुळे ना मी यावेळी म्हटले की साखर ही सुट्टीच घेऊया. मग मी ते असे पाऊच घेतले आणि पाऊचमध्ये हे सगळं भरलं आणि त्यानंतर मी ते पॅकिंग करायला आली काउंटरवरती, हे पॅकिंग काउंटरवरती आली आणि त्यांच्याकडनं पॅकिंग करून घेतली. तर मग इथे अशा छोट्या छोट्या क्लिप घेतल्या मी, जास्त काही मला पूर्ण तुम्हाला दाखवता नाही आलं कारण तिथे म्हटले परत कोणी अजून कोणी बघितलं तर परत ओरडतील, त्यामुळे मी जास्त काही एक एक मिनटाच्या हे घेतलं मी. आणि इथे मी उर्वीला बॅग बघत होते, बॅग खूप मोठ्या होत्या ह्या, म्हटले तिच्या साईजला ह्या खूप मोठ्या होतील, त्यामुळे अशा मी बघत होते कोणती तिला अशी छोटी बॅग.
तिच्या मापाची. तर मग ते एक बॅग पण घेतली मी, एक तिच्या मापाची घे भेटली ती. इकडे बघा कुर्ती वगैरे पण खूप मस्त नवीन नवीन कुर्ती आलेल्या होत्या. कुर्ती नाही घेतली मी, कारण माझ्याकडं मी आत्ताच नवीन कुर्ते घेतले, त्यामुळे म्हटले चला आपण आता कुर्ती वगैरे नाही तर फिरूया, असं काही दिसतंय नवीन काही नाही. हेच बघितलं मी फक्त. इकडे बेडशीट वगैरे आणि ॲप्रन वगैरे हे होते. आणि इकडे बघा मुलांची स्कूल सुरू झाली आहे ना, तर बघा हे किती पेन्सिल वगैरे सगळं स्कूलचं सगळं हे सामान सगळं आलेलं होतं आणि एकदम स्वस्त वगैरे पण होतं इथे. तर मी यातून उर्वीला कलर घेतले फक्त.
थोडीशी डी मार्टची शॉपिंग केली आहे, तर काय काय केले मी तुम्हाला दाखवते. तर बघा, पहिले हे देवासाठी तेल आणलं आहे, तीळ तेल. तर मला हे याची प्राईस टू ट्वेंटी आहे, तर मला हे वन ट्वेंटी नाईनला भेटलं. सोसायटी टी, त्यानंतर एक किलो शेंगदाण्याचं पॅकेट आणलं मी. हे आहे पोहे एक किलो. फॉर्च्यून ऑइलचे असे सॅचेट आणले मी. हे आहे टाटा साल्ट. गूळ एक किलो गुळाची भेली आणली पॅकिंगमधली. त्यानंतर हे आहे काजू, काजू आणले मी हे. उर्वीसाठी कलर कलर घेऊन आली, तिला कलर करायला टाइमपास म्हणून बुक्स आणले, कलर बुक्स, त्यामुळे ना तिला कलर करायला. तिच्यासाठी हे केक आवडतं तिला म्हणून आणले. हे चॉपिंग बोर्ड, माझं तुटलं होतं चॉपिंग बोर्ड, वर्ष झालं होतं माझ्या चॉपिंग बोर्डला, तर मग मी आता हे नवीन घेऊन आली. वन वन नाईन्टीनचं आहे. हे बघा, buy one get one sheet mask मिळाले मला लॅक्मेचे. किवी क्रश, तर हंड्रेड रुपीजचे हे दोन मिळाले मला. फिफ्टी फिफ्टी रुपीजचे हे दोन, एक एक फिफ्टी फिफ्टी रुपीजचं आहे. असं बाहेर हंड्रेड किंवा सेवन्टी रुपीजला मिळतं. मला डीमार्टमध्ये हे हंड्रेड रुपीजमध्ये दोन मिळाले, buy one get one free होते. त्यानंतर विम साबण, हे रिन रिन बार, बेसन पीठ, हा आहे वडा कोलम राईस, हे साबुदाणे, अक्रोड आणले मी, वॉलनट आणले. आणि ह्या कुंड्या मस्त मला अशा दोन कुंड्या मिळाल्या छान. परत एकदा मी कुंड्या घेऊन आली आणि कुंड्या ह्या सेवन्टी नाईन रुपीजच्या आहे. ही एक सेवन्टी नाईनची आहे. हुकपॉट प्लॅन्टर हे. आणि ही एक मिळाली मला one twenty nine, one twenty नाईनला मिळाली ही. मस्त आहे ना, छान आहे, मला आवडली. तर हां, अजून एक उर्वीसाठी बॅग पण आणली, पण आता ती स्कूलला घेऊन गेली आहे बॅग. अशा पद्धतीने मी माझी छोटीशी डीमार्टची शॉपिंग केली आणि मी ते तुमच्याबरोबर शेअर केली. तर तुम्हाला कशी वाटली माझी डीमार्टची शॉपिंग मला नक्की सांगा. आणि यावेळेस तर खूपच कमी आणलं, कारण संपलेलं इतकं काही नव्हतं. जे जे संपलं होतं मी ते तेच घेऊन आली फक्त. आणि मी ठरवलं होतं की ना डीमार्टला गेल्यावर इतर काही वस्तू आणायच्या नाही, काही असं जे आवडलं ते घेऊन यायचं नाही, कारण खूप खर्च होतो आणि काय होतं जे आवडलं ते घेऊन येतो आणि बिल आपलं खूप जास्त होऊन जातं. एवढं माझं आहे ना तीन हजारापर्यंत झालं शॉपिंग माझी ही. तर अशी मी शॉपिंग केली आहे. तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. आणि काय मी मी दोन तीन महिन्यातून जाते डीमार्टला, दर महिन्याला जात नाही. दोन तीन महिन्यातून एकदा मी किराणा भरतो घरातला. तर आता हे संपलं होतं म्हणून आम्ही आणायला गेलो, नाही तर मग एकखट्टी सगळं घेऊन येतो, दोन तीन महिन्याचंच घेऊन येतो. आणि डिटर्जंट वगैरे पण आणलं, ते ठेवून दिलं मी. अशी होती शॉपिंग, अशी केली. आणि डीमार्टला गेल्यानं खूप आवडतं असं काही ना काही घ्यायला, पण काय होतं आपला खिसा रिकामा होतो डीमार्टला गेलं की. त्यामुळे ना जरा ह्यावेळेस मी ठ ठरवलं की काही तिकडे गेलं की काही घ्यायचं नाही, आपलं जितकं आवश्यक आहे ना तितकंच घेऊन यायचं, बाकी काही वाय वायफळ खर्च करायचा नाही. या कुंड्या मला गरजेच्या होत्या, कारण माझ्याकडे कुंड्या आहे ना, मी मागच्या वेळेस दोन आणल्या, पण मला अजून पाहिजे होत्या झाडं लावायचे, त्यामुळे मग मी ह्या दोन घेऊन आली. तर असं होतं माझा डीमार्टचं हे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.